नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि latur जिल्ह्याचा सत्तेचं केंद्र आता अहमदपूर झालेलं आहे. अहमदपूरच्या बाळासाहेब पाटील यांना कॅबिनेट मंत्री म्हणून काल शपथ मिळाली. बाबासाहेब पाटील हे बाळासाहेब जाधव यांचे पुतणे आहेत आणि त्यांचं अहमदपूर मतदारसंघामध्ये सर्वच समावेशक असं राजकारण राहिलेलं आहे. सर्व समाजाच्या लोकांच्या तोंडामध्ये बाबासाहेब पाटलांचं नाव आहे. असा एक सर्वांना घेऊन चालणारा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जाते. ते उदगीर मतदारसंघाचेही मागं बाळासाहेब जाधव हे आमदार राहिलेले आहेत. त्याच्यामुळं उदगीर आणि अहमदपूर हा अतिशय घनिष्ठ संबंध असलेला अतिशय जवळचा मतदारसंघ आहे आणि म्हणून उदगीरकरांना सुद्धा बाबासाहेब पाटलांना संधी मिळाली याबद्दल आनंदच आहे. कारण संजय बनसोडे हे मागं मंत्री होते आणि ते पुन्हा राहतील अशी अपेक्षा होती, पण नवीन याच्यामध्ये संजय बनसोडेंना अजितदादांनी उदगीरचे विद्यमान आमदार माजी मंत्री संजय बनसोडे यांना झटका देत अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांना मंत्री केलेला आहे. आणि आपण पाहतो की म्हणजे राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतात आणि नवीन लोकांना संधी देण्याचा या मंत्रिमंडळामध्ये धोरणात्मक निर्णय झाला असावा आणि म्हणून भाजपमधल्या सुद्धा अनेकांना संधी नाकारल्या गेलेली आहे. काल 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. लांबलेला हा मंत्रिमंडळाचा विस्तार काल पूर्ण झालेला आहे आणि म्हणून अहमदपूरसोबत अहमदपूरच्या आनंदामध्ये उदगीरसुद्धा सहभागी आहे. महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपदाची मोठी स्पर्धाच होती यावेळेस. आपण संभाजी पाटील निलंगेकर आणि अभिमन्यू पवार यांच्या स्पर्धेमध्ये कराडांचा नंबर लागतो का बाळासाहेब जाधवांचा नंबर लागतो असंही म्हणत होतो, पण या स्पर्धेमध्ये laturचं नेतृत्व करण्यासाठी बाबासाहेब पाटलांचा नंबर लागलेला आहे. बाबासाहेब पाटलांनाही संधी मिळाली आणि ते निश्चितपणे ती त्या संधीचं सोनं करतील. महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिमंडळासाठी मोठी स्पर्धा होती. विशेषतः भाजपमध्ये 132 आमदार निवडून आलेले असल्यामुळं ही स्पर्धा अधिकच वाढलेली होती. latur जिल्ह्यात निलंग्याचे आमदार माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर आणि औशाचे भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांच्यात मंत्रिपदासाठी जोरदार रस्सीखेच होती. निळकंठेश्वरांचाही त्यांनी अभिषेक केलेला होता. इकडेही प्रत्येक मंत्री प्रत्येक आमदार देवाला साकडं घालत होते त्यांचे कार्यकर्ते. औशाचे अभिमन्यू पवार हे तर देवेंद्र फडणवीसाचे लाडके आमदार आहेत असंही बोललं जात होतं. त्यांना झुकतं माप मिळेल असं म्हटलं जात होतं, पण याकडं सगळ्यांचं लक्ष होतं त्यामुळं. पण धक्का तंत्रासाठी ओळखल्या जाणाऱ्या भाजपने आपल्याच आमदारांना धक्का देत जिल्ह्याचं मंत्रिपद मित्रपक्ष असणाऱ्या NCP Rashtrawadi काँग्रेससाठी सोडलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही उदगीरचे विद्यमान आमदार माजी मंत्री ज्यांना आपण उदगीरचे विकास पुरुष असं म्हणतो ते संजय बनसोडे यांना झटका देत अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांना मंत्री केलेला आहे. त्यानंतर latur जिल्ह्यात निलंगेकर पवारांच्या भांडणात मंत्रिपद अहमदपूरला गेला अशी चर्चा सुरू झालेली आहे. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आणि इकडं शहरात त्यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष करत गुलाल उधळलेला आहे. आणि अहमदपूरच्या आनंदामध्ये उदगीरसुद्धा सहभागी आहे. उदगीरमध्ये सुद्धा आनंद उत्सव साजरा होतो आहे. तर बाबासाहेब पाटील हे कोण आहेत? तर ते कला शाखेचे पदवीधर असलेले आमदार बाबासाहेब पाटील यांना समाजसेवा, आधुनिक शेती, वाचन व योगासनाचा छंद आहे. पाटील यांची राजकीय कारकीर्द 1985मध्ये शिरूर ताजबंद येथील सोसायटीत बिनविरोध निवडून येऊन झाली. बाबासाहेब पाटील यांनी Maharashtra state cooperative marketing federation limited येथे प्राधिकृत अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. जिल्हा परिषद सदस्यपदी 15 वर्ष कार्य करत असताना 5 वर्षासाठी त्यांनी जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं होतं. latur जिल्हा मध्यवर्ती बँकेत सलग 5 वेळा संचालकपदी, तर याच कालावधीत त्यांचे बँकेचे उपाध्यक्षपदीही पदही सांभाळलेलं आहे. बाबासाहेब पाटील यांनी शैक्षणिक क्षेत्रात मोठं काम केलं असून बाळभगवान शिक्षण प्रसारक मंडळ व शाहू शिक्षण प्रसारक मंडळाचे ते सचिव आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात त्यांनी संचालक म्हणूनही काम केलेलं आहे. बाळभगवान शिक्षण प्रसारक मंडळाचं आपल्या इथं आयुर्वेदिक कॉलेज आहे, धन्वंतरी महाविद्यालय आहे, संत तुकाराम लॉ महाविद्यालय आहे आणि उदगीरमध्ये त्यांच्या ह्या शिक्षण संस्था आहेत. शिरूरला स्वामी विवेकानंद महाविद्यालय आहे. याशिवाय सहकार क्षेत्रामध्ये महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे ज्येष्ठ संचालक म्हणून ते काम पाहत असून महेश नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून ते अप्रत्यक्ष काम पाहतात. बालपणापासूनच काका माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव यांच्या सहवासात बाबासाहेब पाटील यांची जडणघडण झालेली आहे. घरातून त्यांना राजकीय वारसा लाभलेला आहे. 3 वेळा आमदार व 1 वेळा राज्यमंत्रीपदावर काम केलेल्या बाळासाहेब जाधव यांनी बाबासाहेब पाटील यांना राजकीय धडे दिले आणि वर्ष 2009 ते 2024 दरम्यान बाबासाहेब पाटील यांनी आमदार म्हणून 3 वेळा त्यांना संधी मिळाली, त्यांनी प्रतिनिधित्व केलं अहमदपूरचं. 2024च्या विधानसभा निवडणुकीतही बाबासाहेब पाटील यांनी 32,000च्या मताधिक्याने विजय मिळवलेला आहे. विधानसभा मतदारसंघात केलेला विकास हा मुद्दा घेऊन निवडणूक लढविलेल्या बाबासाहेब पाटील यांचं भविष्यात मतदारसंघातील शैक्षणिक दर्जा सुधारणे व सिंचन वाढविण्यासाठी अंतेश्वर प्रकल्प पूर्णत्वाकडे घेऊन जाणे हे लक्ष्य असणार आहे. बाबासाहेब पाटील यांना एक दृष्टी आहे आणि अत्यंत संयमी आणि सर्वांना घेऊन चालणारं नेतृत्व म्हणून यांच्याकडे पाहिलं जाते. अहमदपूरमध्ये तशी तिरंगी लढत होती, पण त्या लढतीमध्ये 32,000च्या मताधिक्यांनी बाबासाहेब पाटील निवडून आलेली आहेत. आणि या मतदारसंघामध्ये मुस्लिम वोटर्सना सुद्धा प्रतिक्रिया विचारली असता ते सुद्धा नाही बाबासाहेब पाटील अशी प्रतिक्रिया देत होती उत्स्फूर्तपणे, कारण बाबासाहेब पाटील हे सर्वांना घेऊन चालणारे नेते आहेत अशा पद्धतीची प्रतिक्रिया या सर्वांकडून होती. आणि म्हणून भाजपच्या विरोधामध्ये मुस्लिम वोट बँक असते असं आपण म्हणतो, पण या महायुतीच्या या उमेदवाराच्या पाठीशी या भागातील सर्व समाज होता हे यांचं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून बाबासाहेब पाटलांना पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देऊ आणि अहमदपूरचा विकास, उदगीरचा विकास, संपूर्ण latur जिल्ह्याचा विकास समतुल्य करण्याची क्षमता बाबासाहेब पाटलांमध्ये आहे आणि ती सार्थपणे पार पाडतील अशी अपेक्षा करू. आपल्याला काय वाटते मित्र हो, आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.